अखेर भाजपच्या ठाणे शहर अध्यक्षपदी संदिप लेले. ठाण्यात भाजप जिल्हाध्यक्षपदावरून गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेली रस्सीखेच अखेर थांबली आहे. पक्षाने जाहीर केलेल्या जिल्हाध्यक्षपदाच्या यादीमध्ये ठाणे शहर जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी संदिप लेले यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. या पदासाठी अनेक वर्षे नावे चर्चेत होती. त्यामुळे जुने विरुद्ध आयात झालेले नवीन शिलेदार असा संघर्ष सुरू होता. त्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू आणि विद्यार्थीदशेपासून संघ परिवाराशी घट्ट नाळ जोडून असलेल्या संदिप लेले यांनी बाजी मारली आहे. त्यांनी यापूर्वीही हे पद सांभाळले होते. पण या सर्व घडामोडीमध्ये पुन्हा आपल्याला जिल्हाध्यक्षपदाची संधी मिळेल या अपेक्षेत असलेले संजय वाघुले यांची निराशा झाली आहे. भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्र प्रदेशातील संघटनात्मक जिल्ह्यांकरिता जिल्हाध्यक्षपदांची घोषणा केली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून प्रत्येक ठिकाणी सक्षम जिल्हाध्यक्ष देण्याचा प्रयत्न यावेळी भाजप नेतृत्वाने केले आहे. यामध्ये ठाणे जिल्ह्यातील ठाणे शहर जिल्हाध्यक्षपदी संदिप लेले, ठाणे ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी जितेंद्र डाकी, भिवंडी जिल्हाध्यक्षपदी रवींद्र सा रविकांत सावंत, मीरा भाईंदर जिल्हाध्यक्षपदी दिलीप जैन, नवी मुंबई जिल्हाध्यक्षपदी राजेश पाटील, कल्याण जिल्हाध्यक्षपदी नंदू परब आणि उल्हासनगर उल् जिल्हाध्यक्षपदी राजेश वधारिया यांची नेमणूक झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी ठाणे शहरासाठी योग्य अध्यक्षाची निवड केली असून ठाणे शहरातील जुने जाणते कार्यकर्ते आणि पदाधिकारी श्री लेले यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करतील. आमदार संजय केळकर यांचे मार्गदर्शनही असल्याने आगामी निवडणुकीत याची प्रचिती निश्चित येईल, असा विश्वास जुने आणि निष्ठावंत कार्यकर्ते शैलेश शर्मा यांनी व्यक्त केली.